नमस्कार. आदिशक्ती गुरुकुलमध्ये मी ज्योतिषाचार्य चारुशिला कांबळे आपले स्वागत करत आहे. आपण पाहत आहोत ईशान्य दिशेचे उपाय. अनेक वेळा ईशान्य दिशेमध्ये काही ना काहीतरी दोष असतात. खरं तर ईशान्य दिशा म्हणजे परमेश्वराचं स्थान. या ठिकाणी देवघर असणं उचित आहे, परंतु आपल्याकडे तसं होत नाही. काही ना काहीतरी दोष असतात. ईशान्य दिशा उंच होणे, ईशान्य दिशेला संडास असणे किंवा कचराकुंडी असणे अशा प्रकारचे दोष आपल्याकडं असतात. परंतु तसे असू नये. शक्यतो त्या ठिकाणी देवघर असणं आवश्यक आहे. जर देवघर तिथे नसेल तर त्या ठिकाणी एक देवाचा फोटो तरी लावणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. ईशान्य दिशेला तुम्ही त्या ठिकाणी ध्यानधारणा करू शकता, पूजा अर्चा करू शकता, देवाचा फोटो ठेवू शकता, देवघर ठेवू शकता. एवढंच नाही तर तुम्ही एक कलशसुद्धा पूजन करू शकता. ईशान्य दिशेमधील दोष कमी होण्यासाठी ईशान्य दिशेमध्ये कलश पूजन करणे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि याचं कारण ईशान्य दिशा ही ईशतत्वाची आणि जलतत्वाची दिशा आहे. ही जलतत्वाची दिशा आहे म्हणून तिथे जलाची स्थापना करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मग ही जलाची स्थापना तुम्ही एका तांब्याच्या कलशामध्ये जर का केली आणि त्यावर तुम्ही नारळ ठेवला तर हे अत्यंत योग्य ठरेल. आणि परंतु एक गोष्ट लक्षात घ्या की हे जे पाणी आहे कलशातलं तर ते प्रत्येक अमावस्ये पौर्णिमेला बदलणं अत्यंत आवश्यक आहे. त्याचप्रमाणे ईशान्य दिशा बऱ्याच वेळा कट झालेली असते. अशा वेळेस ईशान्य दिशेला तुम्ही आरसा लावू शकता किंवा तुम्ही एखादं नदीचं, खळखळ वाहणाऱ्या नदीचं तुम्ही चित्र त्या ठिकाणी लावू शकता किंवा सूर्योदयाचं चित्रसुद्धा तुम्ही त्या ठिकाणी लावलं तर ते जास्त छान होईल. यामुळं काय होतं की ईशान्य दिशेचे दोष कमी होतात आणि तिथे ती दिशा प्रसन्न आणि प्रफुल्लित वाटायला लागते. त्याचप्रमाणे ईशान्य दिशेला लहान मुलांची स्टडी रूम असली तर छान होईल. त्यामुळं मुलं एकाग्रपणे अभ्यास करतात. त्याचप्रमाणे ही दिशा घरातील ज्येष्ठांची दिशा आहे आणि त्यामुळं ज्येष्ठांची बेडरूम जर का तुम्ही या ठिकाणी केली तर ती सुद्धा छान होईल. ईशान्य दिशेला बैठक रूम सुद्धा असेल तर ते सुद्धा खूप पॉझिटिव्ह ठरेल, कारण बैठक रूम म्हणजे बाहेरून जे काही शुभ प्रवाह येतात ते डायरेक्ट आपल्या घरामध्ये येतील आणि त्यामुळं बैठक रूम त्या ठिकाणी असेल तर हा एक छान योगायोग तिथं तयार होतो आणि बाहेरून येणारे सर्व पॉझिटिव्ह वेव्ज आपल्या घरामध्ये डायरेक्टली येतात.
त्याचप्रमाणे ईशान्य दिशेचे दोष कमी होण्यासाठी त्या ठिकाणी तुम्ही फिश ॲक्वेरियम ठेवले तर त्याचाही छान उपयोग होतो, कारण हे फिश ॲक्वेरियम म्हणजे या ठिकाणी पाण्याचा वापर केलेला असतो. त्याचप्रमाणे आतमध्ये काही मासे असतात आणि त्या माशांना आपण तिथे नेहमी काही ना काहीतरी अन्न तिथं त्यांना टाकत असतो, त्यांना बिस्किट किंवा काहीतरी टाकत असतो. त्यामुळे आपल्या हातून एक अन्नदानाचं पुण्यही त्या ठिकाणी घडतं आणि ईशान्य दिशा जलतत्वाची असल्यामुळे तिथे पाणीसुद्धा आपण फिश ॲक्वेरियमच्या रूपानं आपण ठेवू शकतो. परंतु काही गोष्टी लक्षात घ्या, त्या म्हणजे या दिशेमध्ये कचरा कुंडी ठेवू नये, सुकलेली फुलं ठेवू नयेत किंवा अडगळ ठेवू नये. आपण अनेक वेळा काय करतो की घरातील पुस्तकं, वह्या पुस्तकं आणि पेपर आणि इतर काही नको असलेल्या गोष्टी आपण जर का ईशान्य दिशेमध्ये ठेवल्या तर तिथे ईशान्य दिशा प्रसन्न वाटत नाही आणि तिथं एक प्रकारचा वास्तुदोष निर्माण होतो. ज्या ज्या गोष्टी आपल्याला शक्य आहेत त्या सर्व गोष्टी आपण शक्यतो टाळणं गरजेचं आहे आणि म्हणून तुम्ही त्या ठिकाणी ईशान्य दिशेला शक्यतो स्वतःहून दोष निर्माण करू नका. जर का ईशान्य दिशेमध्ये दोष असतील तर मी आत्ता सांगितलं त्याप्रमाणे तुम्ही त्या ठिकाणी आरसा लावू शकता, तिथे तुम्ही स्फटिक लावू शकता, कलश पूजन करू शकता, देवघर तुम्ही त्या ठिकाणी तयार करा, तिथे तो भाग अत्यंत स्वच्छ ठेवा. त्याचप्रमाणे ईशान्य दिशेला तुम्ही जर का यूट्यूबवर मंत्र लावून ठेवले तर तेही छान होईल. खरं तर स्वतःच तिथे पूजा करायला पाहिजे, तुम्ही स्वतः तिथे मंत्र म्हणू शकता, परंतु तुमच्याकडे फार वेळ नसेल तर कमीत कमी अर्धा एक तास तुम्ही दररोज त्या ठिकाणी यूट्यूबवर सकाळी सकाळी मंत्र जर लावले तर अत्यंत प्रफुल्लित असं वातावरण त्या ठिकाणी तयार होईल. तर बघा, सुखशांतीसाठी एक महत्त्वाचा मंत्र आहे, तो म्हणजे सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हा मंत्र बघा ना, सगळ्यांची तिथं शुभ व्हावं अशी कामना त्या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळं काय होतं की सगळ्यांचं, हे परमेश्वरा तू सगळ्यांचं भलं कर आणि सगळ्यांचं भलं करता करता आपोआप आपलंही भलं त्यातून होणार आहे. आणि म्हणून अशी एक चांगली प्रार्थना तुम्ही त्या ठिकाणी ईशान्य दिशेमध्ये दररोज तुम्ही स्वतः केली तर ते आणखीन छान होईल. त्याचप्रमाणे तुमच्या रोजच्या ज्या काही नित्य उपासना असतील त्याही तुम्ही ईशान्य दिशेमध्ये बसून करा. त्याचप्रमाणे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय हा जो मंत्र आहे हा तिन्ही देवतांचा मंत्र आहे.
या मंत्रामुळे लक्ष्मी, सरस्वती आणि दुर्गादेवी या तिन्ही देवींचा मंत्र या एकाच मंत्रामुळे म्हटला जातो आणि त्यामुळे हा मंत्रसुद्धा तुम्ही दररोज म्हणणं आवश्यक आहे. किंवा मग संपत्तीची कमी असेल तर तुम्ही त्या ठिकाणी लक्ष्मी अष्टक किंवा श्रीसूक्त किंवा श्री लक्ष्मीनारायणाय नमः अशा प्रकारचे मंत्रही म्हणू शकता. आराध्य दैवतांचे मंत्र म्हणू शकता. काही वेळेस तुमची स्वतःची साधना, नित्य उपासना झाल्यानंतर थोडा वेळ तरी यूट्यूबवरचे इतर मंत्र जर तुम्ही त्यावेळेस लावले तर घरातील वातावरण हे छान, शुद्ध, पवित्र वाटते. त्याच वेळेस जर काही आपण स्वयंपाक वगैरे करत असू तर आपोआपच स्वयंपाकामध्ये सुद्धा आपोआपच एक पॉझिटिव्ह एनर्जी तिथे जाणार आहे आणि त्यामुळं ईशान्य दिशेचे दोष आपोआपच कमी होतील. प्रत्येक दोष दूर करण्यासाठी प्रत्येक वेळेस खर्च करायला पाहिजे असं काही नाही आहे. आपण घरातल्या घरातच उपाययोजना करू शकतो. घरातल्या त्या त्या दिशा तुम्ही शुद्ध, पवित्र, व्यवस्थित ठेवा. प्रत्येक दिशेचं एक तत्व आहे, त्या तत्वाची स्थापना करा. ईशान्य दिशेचं जलतत्व आहे, ईशतत्व आहे, म्हणून तुम्ही त्या ठिकाणी ईशतत्वाची, जलतत्वाची स्थापना तुम्ही त्या ठिकाणी करा. तुम्हाला त्याचे फायदे झालेले नक्कीच दिसून येतील. बघा, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझा हा व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सध्या मी थांबते. धन्यवाद.